दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरदार आनंदा तिप्पे, राहणार हनबरवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव ठाकरे पक्ष, जिल्हा कोल्हापूर. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. यातच आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. शहरातील नागरी प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवून प्रश्न सोडवण्याचे काम आपने केले आहे. रस्ते, उद्याने, किमान वेतन यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवर आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाब विचारत पक्षाने कार्यकर्त्याचे शहरभर जाळे विणले आहे. सातत्याने नागरिकांसाठी उठवलेल्या आवाजाच्या जोरावर आप निवडणुकीसाठी सज्ज होत आहे. या अनुषंगाने पक्षाने तयारी सुरू केली आहे. कार्यकर्ता मेळावा घेत निवडणुकीत जोमाने उतरण्याच्या सूचना पक्षाचे प्रदेश सचिव डॉ. अभिजित मोरे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. महापालिकेतील टक्केवारी गाठण्यासाठी सभागृहात पोहोचणे गरजेचे आहे. वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेले कारभारी माजलेत, हा माज आता मतदारच उतरवतील, अशी टीका आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केली. पक्षाचे शहरासाठी असलेले व्हिजन घरोघरी जाण्यासाठी लवकरच मोहीम राबवू. केलेल्या कामाच्या जोरावर विश्वास जिंकावा लागेल, यासाठी प्रत्येकाने पुढचे 2 महिने पायाला भिंगरी लावून काम करावे, अशा सूचना देसाई यांनी दिल्या. राज्यातील वाढत्या खाबुगिरीवर बोलताना याआधीचे सत्ताधारी चमच्याने खायचे, आताचे सत्ताधारी अख्खे भांडेच तोंडाला लावतात, अशी टीका डॉ. मोरे यांनी केली. कोल्हापूर महापालिकेचे वार्षिक बजेट 1000 कोटींवर आहे. स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी नसल्याने 5 वर्षात हजारो कोटी रुपये राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या मनमानीने खर्च केले गेले. 5-5 वर्ष निवडणूक न घेणाऱ्या सरकारचा हिशेब आता जनताच करेल, असे डॉ. मोरे म्हणाले. जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, समीर लतीफ, दुष्यंत माने, प्रसाद सुतार, विजय हेगडे यांची भाषणे झाली. वसंत कोरवी, किरण साळोखे, राकेश गायकवाड, संजय नलवडे, उषा वडर, Amarsingh Dalvi, Dr. Kumaji Patil, advocate CV. Patil, Prathamesh Suryavanshi, Lakhan Kazi, Umesh Vadar, Ramesh Koli, Chetan Chougale, Lala Birje, Baburao Bajari आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.